जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस या जगाचा निरोप घेऊन निघून जावं लागतं. म्हणून गेल्यानंतर आपला संवाद समजत नाही, आपले अश्रू कळत नाहीत. जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत त्यांना जपा, तोपर्यंत त्यांच्यासोबत सहवास ठेवा, तोपर्यंत त्यांच्यासोबत प्रेमानं वागा. मला वाटतं हे जर आपण करू शकलो तर सुंदर आयुष्य जगू शकतो. जी परिस्थिती आहे त्यातला आनंद शोधणं एवढंच माझ्या हातात आहे. आणि म्हणून गेल्यानंतर रडू नका, गेल्यानंतर खंबीर व्हा, सक्षम व्हा, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी जगा. आणि जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत त्यांना वेळ द्या. जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत नात्यांना महत्त्व द्या. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपण मला वाटतं पुढे जायला. जन्म आणि मृत्यू या दोन्ही गोष्टींना मर्यादा आहेत, त्या मर्यादा आपण समजून घेतल्या पाहिजेत. तुम्ही सगळ्यांनी नीतू मांडके नाव ऐकलंय का? हृदयरोग तज्ज्ञ होते. दहा हजारपेक्षा जास्त शस्त्रक्रिया त्यांनी त्यांच्या आयुष्यात केल्या. बाळासाहेब ठाकरेंवर शस्त्रक्रिया करायची वेळ आली, ती पण त्यांनीच केली. त्यांच्या पत्नी अलका मांडके या भूलतज्ज्ञ होत्या आणि नीतू मांडके हे हृदयरोग तज्ज्ञ होते. एक दिवशी प्रवासात असताना नीतू मांडके म्हटले, अलका, मी एवढे ऑपरेशन केले, कधी जर मलाच अटॅक आला तर? कोणत्या बाईला असं बरं वाटतं का नवऱ्यानं बोललेलं? पटकन तोंडावर हात ठेवला, नीतू असा अभद्र बोलू नये. नीतू मांडके म्हटले, अरे असं कुठं पुस्तकात लिहिलंय का डॉक्टरला अटॅक येत नाही? डॉक्टरलाही अटॅक येऊ शकतो, काय करायचं सांग. अलका मांडके म्हटल्या, तूच सांग काय करायचं. नीतू मांडके म्हटले, अशी जर परिस्थिती झाली आणि अँजिओप्लास्टी जर करावी लागली, अमुक अमुक स्टेन वापर. बायपास जर करावं लागलं, अमुक अमुक तज्ज्ञाला बोलव. हृदय जर ट्रान्सप्लांट करावं लागलं तर तुर्तास इथे करू नको. आणि पुढे जाऊन अलका मांडके म्हटल्या, ते भूल कुणाला द्यायची ते देऊ दे, ते ऑपरेशन कुणी करायचे ते करू दे. पण नीतू मांडके म्हटले, अलका भूल मात्र तूच द्या. अलका मांडकेंनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय, मला माझ्या आयुष्यात सुद्धा असं कधी वाटलं नव्हतं की असा प्रसंग फिरून कधीतरी माझ्याकडे येईल. एक दिवशी प्रवासात असताना नीतू मांडकेंनी फोन केला, अलका मी प्रवासात आहे, माझ्या छातीत चमक आली आहे, मला बरं वाटत नाही आहे, मी जवळच हिंदुजा हॉस्पिटल आहे, मी हिंदुजाला पोहोचतो, जिथे असशील तिथून तू हिंदुजाला ये. हातातली सगळी कामं बाजूला ठेवली, अलका मांडके हिंदुजाकडे निघाल्या. नीतू मांडके गाडी चालवत चालवत हिंदुजाच्या दारात आले. गाडीतनं खाली उतरले, त्यांना चालताही येत नव्हतं. वॉचमनच्या गळ्यात हात घातला आणि म्हटले, मी नीतू मांडके, स्ट्रेचर बोलव आणि I C यूमध्ये घेऊन चल. स्ट्रेचर बोलवलं, I C यूमध्ये घेऊन गेले. नीतू मांडकेंसारखा एवढा मोठा डॉक्टर हिंदुजाच्या गेटवर आलाय, सगळं हॉस्पिटल ते सगळे डॉक्टर मोठमोठे त्या I C यूच्या बाहेर उभे राहिले.
उपचार सुरू झाले. नीतू मांडके शुद्धीवर होते, अशा डोळ्यानं खुणवत होते, आता हे करा, आता ते करा. तितक्यात अलका मांडके आल्या. अलका मांडकेंना पाहिलं आणि नीतू मांडके म्हटले, अलका यातून मी वाचेल असं मला वाटत नाही, असं बोलू नको, मी आत्ता ऑपरेशनला घेते. ऑपरेशनला घेतलं. ठरल्याप्रमाणे अलका मांडकेंनीच भूल दिली, ऑपरेशनही झालं. पुढचे तीन दिवस नीतू मांडके श्वासाश्वासासाठी झगडत होते. तिसऱ्या दिवशी पुन्हा हृदयविकाराचा झटका आला आणि ज्या माणसानं हजारो लोकांचे प्राण वाचवले ते नीतू मांडके हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचे श्वास संपले. देस देस के वैद्य बुलाए, लाए जडी और बूटी, जडी बूटी तेरे काम ना आए, जब राम के घर की खूटी, जरा हलके गाडी हाको मेरे राम गाडी वाले. आपण लग्नामध्ये सात फेरे घेतो, सात जन्मांच्या अनाभाका घेतो. आपल्याला माहीत असतं का हो कोण मागे राहील, कोण पुढे जाईल? आपल्या हातात काहीही नाही. बिलग बिलग कर तिरिया रोवे, बिछड गई मेरी जोडी. बिलग बिलग कर तिरिया रोवे, बिछड गई मेरी जोडी. कहत कबीर सुनो भई साधो, जिन जोडी उन तोडी. ज्यानं जोडली त्यानं तोडली. आपण मालक नाही होत. जे वाट्याला येईल त्याला सामोरं जायचं, कणखर बनायचं आणि आपल्या वाट्याला आलेले जे क्षण आहेत ते आनंदानं जगण्याचा प्रयत्न करायचा. यापेक्षा दुसरं आयुष्य नाही. सगळं अनप्रेडिक्टेबल आहे. तुम्ही कशाचाही अंदाज बांधू शकत नाही. तुम्ही एक प्रसंग बघा, महिना नाही झाला, दोनशे बेचाळीस प्रवासी विमानात बसून लंडनला निघाले होते. विमानतळावर त्यांना कोणतर सोडवायला आला असेल, कोणाची आई आली असेल, कोणाची पत्नी आली असेल, कोणाचे वडील, कोणाचा भाऊ, कोणाचा मित्र. विमानात जेव्हा हे सगळे प्रवासी बसले असतील, सीट बेल्ट लावले असतील, तिकडून सूचना आल्या असतील की चला आता फोन बंद करा, फ्लाईट मोडवर टाका. शेवटची सूचना येईपर्यंत आपला फोन बंद नसतो. कोणाला तर मेसेज करायचा असतो, निघतोय रे, पोहोचल्यावर फोन करतो. कोणाला तरी सेल्फी काढून पाठवायचा असतो, खिडकीतनं काहीतरी शूटिंग घ्यायचं असतं. तिकडं लंडनच्या विमानतळावरती कुणीतरी पाटी घेऊन उभा असेल स्वागताला. जो पाटी घेऊन उभा आहे त्याला माहीत आहे ज्याच्या स्वागतासाठी आपण उभे आहोत तो इथे पोहोचणारच नाही म्हणून. जे विमानामध्ये बसले आणि अवघ्या काही सेकंदात होत्याचं नव्हतं झालं, त्यांना माहीत होतं हा शेवटचा सेल्फी, हा शेवटचा फोटो, हा शेवटचा मेसेज आणि हा शेवटचा प्रवास. कुणा कुणाला माहीत नव्हतं. त्यातला तर एक जण असा होता, त्याची पत्नी गेली, मुलं तिथेच होती लंडनला, आणि पत्नीची इच्छा होती की माझ्या अस्थी तिकडे अहमदाबादला गावी नेण्यात याव्या. त्या पत्नीच्या अस्थी घेऊन तो गावी आला होता आणि त्या अस्थींचं विसर्जन करून पुन्हा मुलांना भेटायला लंडनला निघाला होता. तोही त्यात गेला. आता फक्त मुलं राहिली आहेत. आणि म्हणून याच्यात काहीही आपलं चालत नाही. याच्यावर मालकी निसर्गाची आहे, सत्ता निसर्गाची आहे. आपण फक्त जे आपल्या वाट्याला आलं ते सहन करणं आणि पुढे निघणं एवढंच फक्त तुमच्या माझ्या हातात आहे. बरं, मी म्हणतो हे दोनशे बेचाळीस जण तर विमानात होते. त्या हॉस्पिटलमध्ये तिथे त्या बीजे मेडिकल कॉलेजला शिकणारे जे विद्यार्थी आहेत, बीजे मेडिकलला नंबर लागणं ही सोपी गोष्ट आहे का? अकरावी बारावीला त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर कष्ट घेतले असतील, दिवस रात्र जागून अभ्यास केला असेल, मग ते नीटचे एक्झाम क्लिअर झाले असतील, मग एवढ्या मोठ्या कॉलेजला त्यांचा नंबर लागला असेल. आत्ता तिथे ते शिकत होती ती सगळी मुलं जेवत्या ताटावर बसलेली होती आणि वरतून येऊन विमान पडलं. त्यांना माहीत होतं का हा शेवटचा घास आहे? माहीत सुद्धा नाही. आत्ता कॉन्फरन्स झाली एक, सगळे म्हणजे वेगवेगळे प्रतिथयश डॉक्टर होते आणि सगळेजण त्या कॉन्फरन्समध्ये हृदयविकारावरती ते पेपर प्रेझेंट करत होते. आणि एकाचं पेपर प्रेझेंट करून झालं आणि जो हृदयविकारावरती आत्ता खूप छान बोलला त्या व्यक्तीचं खाली बसला आणि दुसऱ्या मिनिटाला अटॅक आला. आजूबाजूला सगळे डॉक्टर होते पण तरी सुद्धा त्यांचे प्राण वाचू शकले नाही. अशी कितीतरी उदाहरणं मी देऊ शकतो. आणि म्हणून याच्यावरती आपली सत्ता नाही, याचं दुःख न मानता हे प्रारब्धात आहे, हे होणार आहे असं समजून पुढे निघणं एवढंच तुमच्या माझ्या हातात आहे. म्हणून जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत नात्यांना महत्त्व द्या. जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपण मला वाटतं पुढे जायला. एकमेकांना भेटा, एकमेकांना वेळ द्या, एकमेकांशी बोला. कितीतरी दिवसांनी तुम्ही आज एकमेकांना भेटला असाल. हल्ली गाठी भेटी फक्त सुखदुःखातच होतात, एरवी होतात का? एरवी कुणाला वेळ आहे का जायला, राहायला, दोन दिवस थांबायला? हल्ली आता कुणी कुणाला कामाशिवाय भेटतही नाही. परवा तर एक जण मला म्हटलं, मी इतका बिझी आहे, मला श्वास घ्यायला सुद्धा वेळ नाही. म्हटलं सोडून दे, श्वास घ्यायला वेळ नाही. आणि तुम्ही बघा प्रश्न कसे बदलत जातात. साठी नंतर जर तुम्ही एकमेकांना भेटलात तर आता तुमचे प्रश्न काय आहेत एकमेकांशी? साठी नंतर जर भेटले तर पहिले दोन प्रश्न हेच असतात, तब्येत कशी आहे आणि मुलं काय करतात. याच्या पलीकडे तिसरा प्रश्न नाही. तुम्ही महिला मंडळी साठी नंतर भेटलात, काय प्रश्न आहेत तुमचे? टाच बरी आहे का, गुडघे दुखतायत का? आणि वीस पंचवीस मधल्या पोरी जर एकमेकीला भेटल्या तर, बाई हे गळ्यातलं कुठून केलं, ही डिझाईन कुठून आणली, ही साडी कुठून घेतली. प्रश्न बदलतात. काळ आणि वेळेनुसार आपण पुढे पुढे जात राहतो. जी परिस्थिती आहे त्यातला आनंद शोधणं एवढंच माझ्या हातात आहे. आणि म्हणून गेल्यानंतर रडू नका, गेल्यानंतर खंबीर व्हा, सक्षम व्हा, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी जगा. आणि जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत त्यांना वेळ द्या.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता तुमच्यावर ओतप्रोत प्रेम करणारी या जगात जर कोण असेल तर तुमची आई आणि तुमचे वडील आहेत. तुम्हा महिलांचं माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई वडील आहेत तोपर्यंत. तुम्ही फक्त आईला फोन करा, आई उद्या येते बरं का, ती झोपतच नाही रात्रभर. बाई निघाली का, आवरलं का, गाडी भेटली का, जागा मिळाली का, उतरली का? तुम्ही यायला उशीर, ती उमऱ्यामध्ये पळत येते. उमऱ्यात पळत आली की भाकरीचा तुकडा वळून टाकते, पाणी वळून टाकते, जवळ घेते, तिचे ओठ गालावर लावते. किती प्रेम आहे आईचं. आणि दोन दिवस जर तुम्ही माहेरी थांबलात आणि तिसऱ्या दिवशी सासरी जायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का हो? शेंगा घेऊन जा, वांगे घेऊन जा, दूध घेऊन जा, भाजी घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवले, कुरड्या करून ठेवल्यात, वडे तोडून ठेवलेत. सासरी काय मिळत नाही का? सासरी सगळं मिळतं, पण आईला वाटतं पोरीची पिशवी कधी रिकामी जाऊ नये. कोण करतं एवढं प्रेम तुमच्यावर? एवढं प्रेम या जगात दुसरं कोणीही तुमच्यावर करू शकत नाही. म्हणून जे काही क्षण वाट्याला आले ते आनंदानं जगता येतील का, याची काळजी माणूस म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. नंतर हे स्पर्श, हा संवाद, हा सहवास नंतर नाही. बहिणाबाई चौधरी असं दारात दळत बसलेल्या असायच्या आणि रस्त्याने एक वाटसरू चाललेला होता. त्या वाटसरूने विचारलं, पाणी आहे का? बहिणाबाई म्हटल्या, पाणी तर घेच, बस जरा दोन घास खाऊन जा. त्याला दोन घास जेवायला वाढलं. जेवता जेवता बहिणाबाई त्याला संसारातलं दुःख सांगायला लागल्या आणि ते संसारातलं सगळं दुःख ऐकलं. आणि तो वाटसरू म्हणला, एवढं दुःख आहे तुझ्या आयुष्यात आई, मग तू इथं नांदते का? तेव्हा बहिणाबाई म्हटल्या, लेकीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. इथं कितीही दुःख असलं तर मला नांदावं लागेल, कारण माझी पोरगी जर माहेरी आली तर तिला माहेर पाहिजे. आई नांदते ती लेकीच्या माहेरासाठी. दिवसभरात एक तरी फोन आईला करायचा असतो आणि सगळं आईला सांगायचं असतं. आई सगळं तुमचं ऐकते. कधीतरी आईचं एक वाक्य तुम्ही ऐकलं पाहिजे. कधीतरी नकळत आई फोनवर बोलते, बाई आम्ही आहोत ना तोपर्यंत येत चला. ज्या दिवशी आई असं म्हणेल आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा हातातली कामं थोडीशी बाजूला ठेवा आणि भेटून घ्या. आपलं बालपण कधी संपतं माहिती आहे? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यावर संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजायचं आपलं बालपण संपलं. पोरींची तर हसायची, रुसायची, फुगायची, भांडायची, चिडायची, रागवायची सगळी जागा जर कोणती असते तर ती त्यांची आई असते. एक लहान लेकरू आईसोबत यात्रेला गेलं आणि आईला म्हटलं, आई ते खेळणं घेऊन दे ना. आई म्हटली, राजा आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत. बरं आई, काही अडचण नाही. उड्या मारत मारत आईसोबत फिरत होतो. म्हणजे आई ते खाऊ तर घेऊन दे, आपल्याकडे एवढे पैसे नाहीत दादा. बरं बाबा. ते पोरग तसंच आनंदात उड्या मारत मारत पुढे निघालं. पुढे गेल्यानंतर एक खेळणं बघितलं. आई ते खेळणं तर घेऊन दे. आई म्हटली, आपल्याकडे एवढे पैसे नाही आहेत. बरं आई. आईने ना खेळणं दिलं, ना खाऊ दिला, ना काही काही दिलं. पण ते पोरग उड्या मारत मारत आईसोबत जत्रत फिरत होतं. आईचा आणि लेकराचा हात सुटला, पोरग गर्दीत हरवलं. पोरग रडत होतं, माझी आई हरवली म्हणून. खरं तर हरवला मुलगा होता, पण तो सगळ्यांना सांगत होता माझी आई हरवली, तिला सापडा. तर रडणाऱ्या पोराला सगळा समाज समजून सांगत होता, ए बाबा रडू नको. एक जण म्हटला, थांब तुला खाऊ घेऊन देतो. पोरग म्हणलं, मला खाऊ नको, मला आई पाहिजे. कुणी म्हटलं तुला खेळणं घेऊन देतो, मला खेळणं नको, मला आई पाहिजे. कुणी म्हटलं तुला पाळण्यात बसवतो, मला पाळण्यात नाही बसायचं म्हटलं, मला आई पाहिजे. बघा, आईनं काहीच दिलं नाही तरी पोरगा आनंदात होतं. समाज आता सगळं द्यायला तयार आहे, पण आता मात्र त्याला आई पाहिजे. ही नाती परत नाहीत, हे प्रेम परत नाही. जग तर आपल्याला जन्माला आल्यानंतर ओळखायला लागतं. एकमेव आई अशी आहे जी जगापेक्षा जास्त नऊ महिने आपल्याला ओळखत असते. तिच्या श्वासातून आपण श्वास घेतलाय, तिच्या पोटात होतो आपण नऊ महिने. बाळंत अनंत अशा वेदना सहन केल्यानंतर मग आपला जन्म झालाय, मग आपल्याला हे जग बघायला मिळालंय. जिच्या श्वासातून आपण श्वास घेतला आणि जिच्या पोटात आपण नऊ महिने होतो, तिला शिवून किती दिवस झाले हो? मला तरुण पोरांना विचारायचं, आईला शिवलेलं किती दिवस झाले? आईच्या हाताला हात लागून किती दिवस झाले? आईच्या पायाला हात लागून किती दिवस झाले? आपण तिच्या पोटात होतो, आता कितीतरी दिवस झाले, आठवत पण नाही तिच्या हाताला हात लागलाय. नंतर नाही हे स्पर्श कळत. जोपर्यंत आहे तोपर्यंत ते स्पर्श ठेवा. माझी सगळ्या तरुणांना विनंती आहे, घरातनं बाहेर पडताना आहे ना आईच्या पायावर डोकं ठेवा. आई काळीज काढून देते, माझं आयुष्य पण तुला लागू दे म्हणते. वडिलांच्या फक्त पायाला हात लावा, वडील अशी पाठीवर थाप मारतात, पठ्ठ्या सुखात राहा म्हणतात. हे स्पर्श परत नाहीत. जोपर्यंत हे स्पर्श आहेत तोपर्यंत नाती आहेत. ज्या दिवशी हे स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली. आणि इथं अनेक मुली आहेत. माझा तर दावा आहे बरं का, वडिलांचं आहे ना मुलीवर थोडं जास्तच प्रेम असतं. मुलावर जेवढं आहे ना त्याच्यात थोडं तरी जास्त प्रेम बापाचं त्याच्या मुलीवर असतं. मला भांडणं नाही लावायची तुमची, पण जे खरं आहे ते खरं आहे. मुलांनी जर वडिलांना काही मागितलं तर वडील म्हणणार दोन दिवस थांब, पगार होऊ दे, मग बघू. आणि मुलीनं काय मागू द्या बरं? बापाला असं वाटतं कधी नेऊन देईल आणि कधी नाही. वडिलांना माहीत असतं चार दिवस चिमणीसारखी थुई थुई नाचल आणि एक दिवशी भुरकन उडून जाईल. जोपर्यंत आपल्या घरात आहे तोपर्यंत तिचे सगळे हट्ट पुरवायचे हे वडिलांनी ठरवून घेतलेलं असतं. ज्या दिवशी मुलगी जन्माला येते ना त्या दिवशी वडिलांच्या मनात दोन विचार चमकून जातात. एक मुलीचं शिक्षण आणि दुसरं मुलीचं लग्न. एक एक रुपया वडील तिच्यासाठी बाजूला काढून ठेवत असतात. स्वतः फाटलेली तुटलेली चप्पल घालतील, मुलीला मात्र शाळेत जायला चांगले शूज घेऊन देतील. वडील फाटलेलं बनियन घालतील, मुलीला चांगला ड्रेस घेऊन देतील. वडील सायकलवर कामाला जातील, पोरीला कॉलेजला जायला गाडी घेऊन देतील, बसचा पास काढून देतील, तिच्या हॉस्टेलची फी भरतील. किती प्रेम आहे हे. मुलीच्या लग्नात तर बाप असा फेटाबिटा घालून मिरवत असतो. दिवसभर बापाची मान उंच असते. कन्यादान झालं ना मग वडील मान खाली घालतात, जावायच्या हातात हात देतात आणि सांगतात तळ हाताच्या फोडासारखं जपले, सांभाळून घ्या. दिवसभर वडिलांच्या डोळ्यात थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. बापाला रडताही येत नाही, त्याला त्याचं दुःखही सांगता येत नाही, पण त्याचं विशेष प्रेम त्याच्या मुलीवरती असतं. लग्न झाल्यानंतर दोन दिवसांनी वडील फोन करतात मुलीला, बाई बरी आहेस ना ग? पोरीच्या आवाजावरनं कळतं बापाला जागा चांगली भेटली का कशी भेटली ते. इतकं प्रेम तुमच्यावर कोण करतं? दहा मिनिट जर मुलीला कॉलेजवरून यायला उशीर झाला, दहा मिनिटात बाप दहा वेळा आईला विचारतो, ए कुठपर्यंत आली बघ, जरा फोन कर. ते बाप थेट पोरीला फोन पण लावत नाही, ते आईला सांगतं कुठपर्यंत आली बघ. पोरीनं काही थोडंसं चुकलं तर त्या आईला रागवतात वडील, तू लाडून ठेवले म्हणते तिला. मुलीसोबत वडील थोडंसं अंतर ठेवून असतात, पण त्यांचं प्रेम असतं आपल्या मुलीवरती. कधीच बापाची मान शर्मेनं खाली जाईल असं वागू नये. बापाला अभिमान वाटला पाहिजे, काय माझ्या पोरीनं कर्तृत्व केलं, काय माझ्या मुलीनं संसार केला, काय माझ्या राणीनं. आणि पोरीचं पण बापावर जरा जास्त प्रेम असतं. एक वेळ ती आईला थोडंफार इकडचं तिकडचं बोलेल, पण बापाला जर कोणी बोललं तर तिला राहवत नाही. वडील गेल्यानंतर त्या पोरीला जेव्हा निरोप जातो तेव्हा त्या घरापर्यंत येईपर्यंत तिची जी तगमग असते ती शब्दात न मांडता येण्यासारखी आहे.
ती सांगते की तुमची छकुली आली, आता उठा, पण आता ते शक्य नसतं. जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एक ना एक दिवस या जगाचा निरोप घेऊन निघून जावं लागतं. म्हणून गेल्यानंतर आपला संवाद समजत नाही, आपले अश्रू कळत नाहीत. जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत त्यांना जपा, तोपर्यंत त्यांच्यासोबत सहवास ठेवा, तोपर्यंत त्यांच्यासोबत प्रेमानं वागा. मला वाटतं हे जर आपण करू शकलो तर सुंदर आयुष्य जगू शकतो. म्हणून या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मला इतकंच सांगायचं आहे, आयुष्य सुंदर आहे, त्या सुंदर आयुष्याचा आनंद घ्या. गेलेल्या माणसासाठी आता तुम्ही रडणं थांबवा. ते जर वरतून बघत असेल तर त्याला वाटलं पाहिजे की नाही, मी गेल्यानंतर सुद्धा त्या माणसाची तगमग कशासाठी असते? त्या माणसाची तगमग असते ती तुम्ही छान राहावं, तुम्ही सुखानं राहावं याच्यासाठी असते. आणि म्हणून तुम्ही किती लवकर सावरता यावर त्याची पुढची गती अवलंबून आहे असं समजावं तर. म्हणून तुम्ही सक्षमपणे उभं राहणं, आलेले दिवस आपल्या लेकराबाळांसाठी देणं. बघा, वडील गेल्यानंतर ती आई राहते, आई खचून जाते, पण आईनं खचून चालत नाही. पोरांचा बाप गेलेला असतो, पोरींचा बाप गेलेला असतो. अशा वेळेला आईची जबाबदारी असते, आपण पोरापोरींचे आई पण व्हायचंय आणि वडील पण व्हायचंय. त्या लेकरांना वडिलांचंही प्रेम आता तुम्हालाच द्यायचंय आणि आईचंही प्रेम तुम्हालाच द्यायचंय. तुम्ही जर खचलात तर मग या लेकरांनी बघायचं कुणाकडे? म्हणून खचून न जाता तुम्ही सक्षम व्हायचं, त्या मुलांच्या आनंदामध्ये आनंद मानायचा. आईची, वडिलांची, दोघांचीही भूमिका तुम्हीच निभवायची. पोरांना ती माया देण्याची जबाबदारी आता मात्र तुमची आहे. त्यामुळं हे जे जग आहे, या जगाच्या रहाटणीनुसार आपल्याला चालावं लागेल. इतर प्राणी पक्ष्यांप्रमाणेच आपणही आपणही तसेच एक घटक आहोत. फक्त आपण आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावरती, संशोधनाच्या जोरावरती, ज्ञानाच्या जोरावरती आपलं आपलं जगणं थोडंसं इतर प्राणी पक्ष्यांच्या तुलनेत सोपं केलंय. यापेक्षा काय, त्यांना जशा मर्यादा आहेत तशाच आपल्यालाही मर्यादा आहेत. आलेल्या प्रत्येक दिव जीवाला एक ना एक दिवस या जगाचा निरोप घेऊन निघून जायचंय. म्हणून जे क्षण वाट्याला येतील ते आनंदानं जगता येतील का याची काळजी घ्या. भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतात, बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतात. ज्याला करंगळीवरती पर्वत उचलता येतो त्यानं बासरी तर गरगर फिरवली असती, पण करंगळीवरती पर्वत उचलणारा कृष्ण बासरी मात्र घट्ट पकडतो, कारण त्याला ठाऊक आहे पराक्रम हा रणांगणात गाजवायचा असतो आणि नात्यांमध्ये प्रेम जपायचं असतं. आपण मात्र उलट केलं, आपण रणांगणात शस्त्र ठेवून दिली आणि नात्यांमध्ये पराक्रम गाजवले. मला वाटतं आई, वडील, बहीण, भाऊ, मावशी, काका ही नाती परत आहेत का? आपल्याकडं म्हण होती, आई मरो आणि किती त्या मावशीचं प्रेम असायचं. पोरं वडिलांकडे हट्ट करत नव्हती, तेवढा चुलत्याकडे करायची.
वडिलांना म्हणायला जरा घाबरायची, मग चुलत्याला म्हणायचं नाना हे घेऊन द्या, काका ते घेऊन द्या, मग चुलत्यांना हट्ट पूर्ण करायचे. आता ते प्रेम हळूहळू कमी होत चाललंय. आमच्या वडिलांची आत्या आमच्याकडे मुक्कामी यायची आणि आत्या जर आली ना, सगळं घर रात्रभर गप्पा मारत बसायचं. आत्या जर दोन दिवस थांबली आणि तिसऱ्या दिवशी जायला निघाली ना, सगळं घर तिला एसटीला वाट लावायला जायचं. आत्या नुसती एसटीत बसली आणि तिनं खिडकीतनं हात केला ना येते, तिनं येते म्हणायला उशीर हो, सोडवायला आलेल्या लोकांचे डोळे पाणावत होते. एवढी माणसं भावनिक होती. आता हे जाणं येणं उरलं नाही, आता ते पहिल्यासारखं प्रेम उरलं नाही. साधनं वाढत गेली पण प्रेम कुठे हरून गेलं हे मात्र कळलं नाही. आता बघा, एकच मुलगा आणि एकच मुलगी असते. काळाची गरज आहे एक मुलगा एक मुलगी, कारण लोकसंख्या आज गेली एकशे चाळीस पंचेचाळीस कोटींवरती. पण आता एक मुलगा आणि एक मुलगी आहे. येणाऱ्या पिढीला मावशी आहे का? त्यांना काका आहे का? आता येणाऱ्या पिढीला मावशी नाही आणि काकाही नाही. ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे मावशी काका आहे. म्हणून ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्यांना त्यांनाच जपा. बघा आता ह्या नऊवारीतल्या दोघी तिघीच राहिल्यात आणि टोपीवाले दोन चार जण आहेत मागं. संपली पिढी. ही माणसं नंतर तुम्हाला औषधाला सुद्धा सापडणार नाहीत. ज्यांच्या ज्यांच्याकडे ही माणसं आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद ठेवा आणि त्या प्रेमानं ज्ञानोबा ज्ञानोबारायांनी शेकडो वर्षापूर्वी शब्द वापरलाय, मैत्र जीवांचे. काय अपेक्षा आहे ज्ञानोबारायांची? ज्ञानोबारायांची अपेक्षा इतकीच आहे की इथे मैत्रीचे संबंध सर्वांमध्ये प्रस्थापित होऊ दे आणि त्याच्यासाठी सज्जनांची मांदियाळी तयार होते. बरं, सज्जन कुणाला म्हटलंय? चंद्रमे जे लांछना, मार्तंड जे तापहीना. जे चंद्रासारखी शीतल आहेत पण ज्यांचा जगाला ताप नाही, त्याच्यावरती डाग नाही. आणि जे मार्तंडासारखे तेजस्वी आहेत पण त्यांचा जगाला ताप नाही. चंद्रमे जे लांछना, मार्तंड जे तापहीन. अशा सज्जनांची मांदियाळी तयार होईल का, अशी अपेक्षा ज्ञानोबांनी व्यक्त केली. आणि त्यासाठी काय म्हटलंय? दुरितांचे तिमिर जाओ, विश्व सुधर्म सूर्य पाहो. जे अज्ञान आहे, जे अंधकार आहे, हे दूर होऊ दे, त्यासाठी विश्वरूपी सूर्याचा उदय होऊ दे आणि परिणामी सर्वांमध्ये मैत्रीचे संबंध प्रस्थापित होऊ दे. ज्ञानोबाराय म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ज्ञानोबांनी सांगितलं, जे खल आहेत, जे दुर्जन आहेत, त्यांच्यातली वाईट बुद्धी सांडो, त्यांच्यामध्ये जी सत्कर्माची थोडी बहुत वृत्ती शिल्लक आहे ती सत्कर्माची वृत्ती वाढो आणि मग देवा ज्याला ज्याला हवंय ते ते मिळू दे. किती मोठेपणा आहे ज्ञानोबारायांचा. ज्ञानोबारायांच्या ठाई जो मनाचा मोठेपणा आहे त्यातला किंचितचा जरी मोठेपणा आपल्या सगळ्यांच्या वाट्याला जर आला तर मला वाटतं की आपलं जगणं सुंदर होऊन जाईल. म्हणून एकमेकांना भेटा, एकमेकांच्या सुखदुःखात मनापासून सहभागी व्हा.
बऱ्याच जणांना माहीत असतं हे बाराच्या आत संपवावं लागतंय. आता बरोबर पावणे बाराला सगळे काही काही येणार बरं का. शेवटी शेवटी थोडासा वेळ काढत चला सुखदुःखात, हीच वेळ असते. मला माहीत आहे कुणी लांबून येत असेल, गाडीची सोय नसते, घरचं इकडचं तिकडचं आवरून मग यावं लागतं, मान्य आहे सगळं. पण अशा वेळेस सुद्धा सुखदुःखात थोडा एकमेकांना वेळ द्या, एकमेकांची विचारपूस करा, एकमेकांच्या गाठीभेटी ठेवा. माहीत नाही कोणती भेट शेवटची असेल, कोणता संवाद शेवटचा असेल, कुणा कुणाला माहीत नाही. म्हणून जे काही क्षण मिळतील ते आनंदानं प्रेमानं जगता येतील का याची काळजी घ्या.